आदरणीय प्रदीपदादा गारटकर आणि व्यासपीठावर सर्व संघटनेचे प्रमुख आदरणीय गणपतराव लोढे, आदरणीय संजयराव काळेसाहेब आणि सर्व बाळासाहेब खिलारी, रावसाहेब देवाडे, पंचायत समिती सभापती, आपले जुन्नर शहराचे गटनेते आदरणीय पांडुरंग पवार साहेब, उज्ज्वलाताई शेवाळे, सुप्रियाताई लेंडे, आमच्या जिल्हाध्यक्ष इथं आहे, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष अपंग सेलच्या ताई इथं आले आहेत, जिल्हाध्यक्ष पुष्पाताई आणि सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी आणि माझे पत्रकार बांधव, अधिकचा वेळ घेणार नाही, पण आजच्या मिटिंगला इथं इतर पक्षाच्या मिटिंगच्या व्यतिरिक्त कोण कोण आले तुम्ही सगळ्यांचे चेहरे पाहिले. आता आपसुकच आता निवडणूक आहेत, निवडणुकीची चाहूल आहे आणि त्याच्या अनुषंगाने पक्षाची काय भूमिका आहे, कशा कशा रणनीती पुढे चालल्या आहेत, हे मी त्याच्यामुळं गर्दी होणं आपसुकच आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. उद्या परवा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार. नगर परिषद जुन्नर मधल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची संघटनेची मिटिंग जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकरनी घेतली. त्यांनी आवाहन केलं की जे जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी शहर अध्यक्ष पापासाहेब खोत आणि माझ्याकडे इथं सुपूर्द करायला सांगितलं. मला सर्वांना आवर्जून सांगायचं की जुन्नर शहरामध्ये 20 जागा आणि नगराध्यक्षाची जागा याच्याकरता इच्छुकांचे अर्ज आलेले सगळ्याच्या सगळा कुठला पक्ष असतो तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस. हा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती आहे, दादांच्या प्रती आहे आणि आपण आजपर्यंत काम केलं त्याच्या प्रती आहे. गटाची स्थापना झाली जिल्हा परिषदेचे, आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर तिथल्या पुढच्या 8 दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तालुक्यातला एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडे प्रत्येक गटामध्ये 2-2 3-3, प्रत्येक गटामध्ये 2-2 3-3 इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केली. असे बऱ्याच ठिकाणी एक तर मध्ये फिक्स उपसभापती असं पोस्टर. आणि मग ठीक आहे, आता उमेदवाराचा तो अधिकार आहे. प्रदीप दादा, मला तुम्हाला इथं सांगायचं आहे, आपल्याला आघाडी करायची, युती करायची, काय करायचं, आपल्या पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्यासमोर खरं तर पक्ष आहे. कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे. सर्वच ताकदीचे आहे, पण सामंजस्याने आपण भूमिका पुढे घेणार आहे. मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय की जुन्नर तालुक्यातली नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळ आणि स्वतंत्र लढण्याची क्षमता आहे, तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा करत आहे. जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका अध्यक्षांना भेटतात, संजयराव काळे साहेबांना भेटतायत, त्याच्यातून जर काय ऍडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही. पण सन्मानाने, मानाने, निष्ठेने जो आजपर्यंत पक्षाबरोबर राहिला त्यालाच पुढे घेऊन जायची या स्थानिक नेतृत्वाची जबाबदारी आहे आणि त्यातून आपण पुढे जाणार आहे. अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, अजूनही एकाचीही उमेदवारी फिक्स नाही. बरेच जण सांगतात की मला अमुकनी सांगितलं, यांनी सांगितलं, काही संघटनेमधलेच पदाधिकारी काही ठिकाणी मेळावा घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी जाहीर सुद्धा केलं की हा राष्ट्रवादी उमेदवार, तसं काही झालेलं नाही. जे जे इच्छुक असतील, जे जे पक्षाकडे पक्षाचे जे ओरिजिनल कार्यकर्ते असतील त्यांचे जे इच्छुकाचे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गेले, त्याचं निवड हे पक्षश्रेष्ठी स्वतः दादा, जिल्हाध्यक्ष, आम्ही आपण सगळेजण मिळून करणार आहोत. जे इतर पक्षातले आपल्याकडे इच्छुक असतील त्यांनी पहिला पक्षप्रवेश करावा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सदस्यत्व घ्यावं, त्यानंतर पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करेल, अशा प्रकारची भूमिका आदरणीय दादा आणि आम्ही सर्वांची घेतलेली आहे. आता बरेच जण आहेत, आता आपल्या आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता आपला पराभव झाला नसता. निवडणुकीचे पूर्वी स्थित्यंतर घडली, राष्ट्रवादीचे दोन फळ्या झाल्या आणि दोन फळ्या झाल्यानंतर आपल्या आपली फाटाफूट खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळाली. अनेकांना प्रश्न होता, काय करावं काय करावं. काहींनी स्थानिक नेतृत्व जे पलीकडे गेले असतील, ठीक आहे, अतुल बेनके कधी येणार आहे, हा तर आपल्याकडे रोज आहे म्हणून तो तिकडे थांबतो, पण आज इकडे बसलाय. का तर त्यांना कळालंय की हे नुकसानचा निर्णय आपण जो घेतला. काही तर इतक्या संभ्रमात गेले की ते तटस्थ आहे की नको बाबा इकडे बी नको. काही काळ मी पण होतो, त्याचा फटका मला बसला, पण ठीक आहे, आपल्या कुटुंबातले जे लोक आहेत, आपण एक दिलाने एक विचाराने आता पुढे जाण्यासाठी आपण तयारी करतोय. पण इतर पक्षाचे नेते जे विधानसभेला उभे होते ते कुठे आहेत? आपलेच बांधव जे पलीकडे गेले होते त्यांनी आता तहसीलदारांना फोन करण्यासाठी, गावात जर काही प्रश्न असेल तर कोणाला फोन करायचा, कोणाला भेटायचं, हा प्रश्न त्यांच्यामध्ये आहे. त्यांचे जे एक नेते आहेत ते महिन्यातून एक दिवस येणार, एक दिवस आल्यानंतर रोज कोण न्याय देणार?
विधानसभेला जे लढले त्यांची काय परिस्थिती मी काय वेगळी सांगायची गरज नाही. तो गडी बिचारा चांगला आहे, पण तो परिस्थितीने पुढं कसं जावं हा प्रसंग आलाय. तसं तर आपण करत नाही. वल्लभ शेठ बेनके साहेबांनी 2014च्या निवडणुकीच्या आधी मला सांगितलं होतं, तू लढतोय खरा, पराभव जरी झाला तरी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांची सेवा आणि नाळ तुटून द्यायची नाही. त्यांनीही तुटून दिली नाही. आणि विजय जरी झाला, पराभव झाला, सत्तेत असतो पद असो नसो, पण माझ्या तालुक्यातल्या माझ्या लोकांसाठी, सर्वसामान्य गोरगरिबांसाठी हे आम्ही लढतच राहणार. आणि म्हणून ही जी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे त्याचा पक्षाच्या वतीने प्रोग्राम जाहीर करण्यासाठी आज इथे जिल्हाध्यक्ष आले. ज्यांना ज्यांना पक्षाकडून लढण्याची इच्छा असेल त्यांनी इथं जो काय फॉर्म पांडुरंग पवार साहेबांना आम्ही तिथं डिस्ट्रीब्यूट करणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती, इथं पुष्कर PA म्हणून असतो, त्याच्याकडे तुम्ही तो फॉर्म भरा. इथं जर भरायचा नसेल तर जिल्हाध्यक्षांचा नंबर किंवा त्यांचा जर नंबर असेल तो मी सांगतो, त्यांनी तुम्ही डायरेक्ट जिल्हाध्यक्षांकडे दिला तरी काही हरकत नाही. पुढची जी 10 तारीख आहे ही शेवटची तारीख जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्याच्या आत सगळ्यांना ते अर्ज जिल्हा परिषदचे आणि त्याच्यात तुम्हाला दाखल करायचे आहेत. आणि म्हणून जिथं जिथं जे जे इच्छुक असतील त्याच्यातून सगळे लोक आपण एकत्रित म्हणून अजितदादा ठरवून त्यांच्या पद्धतीने त्यांच्या यंत्रणा लावून निवडून कोण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो ही सगळी चर्चा करून त्यातून आपण अंतिम निर्णय करणार. म्हणून आपल्या सर्वांना प्रत्येकाला माझी इथे विनंती आहे की ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी पुष्करकडे फॉर्म भरावा. ज्यांची पक्षाकडून इच्छा असेल आणि ती इतर पक्षात असेल त्यांनी तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेब यांच्याकडे, माझ्याकडं किंवा अन्य कोण नेते असेल त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचा पक्ष प्रवेश पहिला केला जाईल, त्याच्यानंतर पक्ष त्याचा विचार करेल. एवढं या निमित्ताने सांगतो. सर्व इथं मोठ्या संख्येने आला. आपण जर पाहिलं तर आठही गट आणि नगरपालिकेच्या सगळ्या तिथं लोकांचा विश्वास आणि तिथं लोकांचा कल कशा पद्धतीने ताकदीने दादांच्या नेतृत्वाखाली पुढे जाण्यासाठी करायचं आहे हे आपण पाहत आहोत. नगरपालिकेची मतदार यादी अंतिम झाली आणि अंतिम ज्या दिवशी जाहीर करायची त्या दिवशी जाहीर तर झालीच, त्याच्या दुसऱ्या दिवशी पण काही बदल करण्यात आला असे काही लोकांनी मला सांगितलं. त्या बाबतीतची माहिती मी निश्चित प्रकारे सीओ कडून घेईन आणि तसं जर झालं असेल तर सीओने जी चूकच केली आहे त्याच्या बाबतीतची तक्रार जिल्हाध्यक्षांना पण आम्ही सांगितली, आम्ही कलेक्टर आणि निवडणूक आयोगाकडे करणार आहे की ज्या दिवशी जी तारीख होती जी मतदार यादी जाहीर करायची ती जाहीर केल्यानंतर जी बदलली त्याला आम्हाला आक्षेप आहे.
सुधारणा करण्यासाठीच आपण ते करतोय आणि ती सुधारणा करूनच घेतल्याशिवाय आपण राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला सर्वांना दर्शवतो. 10 तारखेपर्यंत इच्छुकांचे फॉर्म आल्यानंतर जुन्नर तालुक्याच्या एखाद्या मोठ्या कार्यालयामध्ये आपण अजितदादा आणि जिल्हाध्यक्षांच्या समेत एक मेळावा घेणार आहे. सर्व इच्छुक जे असतील त्यांच्या बरोबर स्वतः अजितदादा पर्सनल त्यांच्यावर बोलणार आणि त्यांच्यावर बोलून त्यांच्यावर चर्चा विनिमय करून त्यानंतर निवडणुकीचा प्रोग्राम झाल्यानंतर ती फायनल आपली उमेदवारी यादी तयार होणार. त्याच्याकरता ज्यांची ज्यांची इच्छा असेल त्यांनी घ्या द्या. नगरपालिकेची दिलेलंच आहे, फक्त दादांशी आम्ही चर्चा करून त्यांचा वेळ थोडासा जर आधीचा मिळाला तर ग्रामीणचा वेगळा मेळावा आणि शहरचा वेगळा मेळावा असं करण्याची आमची तयारी आहे. पण दादांची जर वेळ नसेल तर दोन्ही आपल्याला एकत्र करून तो मेळावा पुढे घ्यायला लागेल, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो, निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अत्यंत गांभीर्याने घेतली आहे. सर्व स्तरावर ताकदीने तुमच्या पाठीमागं अजितदादा पवार साहेब असेल, माझ्या समेत सगळ्या व्यासपीठावरची नेते मंडळी भक्कमपणे उभं राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या संस्थेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा लाभ करून घेतला असेल तो जर या निवडणुकीमध्ये उतरला नाही तर त्याला त्या संस्थेमधून कसा पाय उतार करायचा याचा पण निर्णय आज घेतला. सर्वांनी खबरदारी ती घेतली गेली पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या भगिनी श्रीमती पुष्पाताई गोसावी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदावर आपल्या अपंग सेलच्या हे आपण त्यांना देणार आहोत. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षाचे सेल नीताताई ढवाण, सौभाग्यवती नीताताई ढवाण इथं आलेत. माझं भाषण संपल्यानंतर त्यांच्याकडे आपण सुपूर्द करणार आहोत. आणि म्हणून काही पक्षप्रवेश आपण इथं आपल्या सगळ्यांचा हा कार्यक्रम झाल्यानंतर घेणार आहे. त्यामध्ये रामदासजी नांगरे, उंडेखडकचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, उंडेखडकचे विष्णूजी नांगरे, गुणाजी रावते, भीमाजी साबळे, निवृत्ती नांगरे, धर्मा गबाले, चेतन रडे निमगिरीचे आणि निमगिरीचे दुसरे विशाल मोरे यांचा आपण हे आदिवासी पट्ट्यातले कार्यकर्ते आहेत, त्यांचा पक्षप्रवेश घेणार आहे. परत एकदा सांगतो, उमेदवारी अजून कोणाची निश्चित नाही. पक्षाच्या या प्रोसिजरनुसार त्यांची अंतिम जाहीर होईल, तोच उमेदवार समजावा, एवढं या निमित्ताने सांगतो. तुम्ही सगळेजण आलात, तुमचं मनपूर्वक आभार मानतो. आणि पत्रकार बांधवांना आपण इथं मुद्दामून बोललो होतं, त्यांचे काय प्रश्न असेल तर फक्त 2-3 प्रश्न आपण घेऊ आणि ही मीटिंग आपण नंतर संपवून टाकू. धन्यवाद. जय शिवराय.